नमस्कार मित्रांनो, पोलीस दलामध्ये काम करण्याची इच्छा असणाऱ्या उमेदवारासाठी महत्त्वाची बातमी आहे. पोलीस दलामध्ये पोलीस शिपाई पदाच्या एकूण पंधरा हजार तीनशे प्लस जागासाठी भरती सुरू झालेली आहे. आनंदाची बातमी, पंधरा हजार जागाच्या पोलीस भरतीसाठी महाराष्ट्र सरकारने मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी दिली आहे. जर तुम्ही दहावी किंवा बारावी पास असाल आणि महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार पंचवीससाठी तयारी करत असाल तर तुमच्यासाठी सुवर्णसंधी आहे. म्हणून लवकर तयारीला लागा. भरतीसाठी शिक्षण पात्रता, वयाची अट, पगार, शारीरिक शिक्षण पात्रता, परीक्षा, कागदपत्रे, निवड प्रक्रिया अशी सविस्तर माहिती आपण समोर बघूया. तर भरतीचे नाव आहे महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार पंचवीस. एकूण रिक्त जागा पंधरा हजार तीनशे प्लस जागा आहेत आणि पद क्रमांक एक, पदाचे नाव आहे पोलीस शिपाई. एकूण रिक्त जागा बारा हजार सहाशे चोवीस. पद क्रमांक दोन, याच्यासाठी पोलीस शिपाई वाहन चालकसाठी पाचशे पंधरा रिक्त जागा आहेत. पद क्रमांक तीनसाठी पोलीस शिपाई एस आर पी एफसाठी एक हजार पाचशे सहासष्ट जागा आहेत. पद क्रमांक चारसाठी पोलीस बँड्समनसाठी एकशे तेरा रिक्त जागा आहेत. नंबर पाच, पद क्रमांक पाचसाठी कारागृह शिपाईसाठी पाचशे प चोपन्न रिक्त जागा आहेत. अशा एकूण पंधरा हजार तीनशे प्लस जागा आहेत. युनिटनुसार रिक्त जागा खाली बघूया. अनुक्रमाने एक, मुंबईसाठी दोन हजार सहाशे त्रेचाळीस रिक्त जागा आहेत. ठाणे शहरासाठी सहाशे चोपन्न रिक्त जागा आहेत. पुणे शहरासाठी एक हजार नऊशे अडुसष्ट रिक्त जागा, नागपूर शहरासाठी सातशे पंचवीस रिक्त जागा, पिंपरी चिंचवडसाठी तीनशे बावीस रिक्त जागा, मीरा भाईंदरसाठी नऊशे एकवीस रिक्त जागा, सोलापूर शहरासाठी पंच्याऐंशी रिक्त जागा, नवी मुंबईसाठी पाचशे सत्तावीस रिक्त जागा, लोहमार्ग मुंबईसाठी सातशे त्रेचाळीस रिक्त जागा, ठाणे ग्रामीणसाठी एकशे सदुसष्ट रिक्त जागा, रायगडसाठी नऊ सत्त्याण्णव रिक्त जागा, रत्नागिरीसाठी एकशे आठ रिक्त जागा, सिंधु सिंधुदुर्गसाठी सत्याऐंशी रिक्त जागा, नाशिक ग्रामीणसाठी तीनशे ऐंशी रिक्त जागा, धुळेसाठी एकशे तेहतीस रिक्त जागा, लोहमार्गसाठी लोहमार्ग छत्तीस संभाजीनगरसाठी त्र्याण्णव रिक्त जागा, वाशिमसाठी अठ्ठेचाळीस रिक्त जागा, अहिल्यानगरसाठी त्र्याहत्तर रिक्त जागा, कोल्हापूरसाठी अठ्ठ्याऐंशी रिक्त जागा, पुणे ग्रामीणसाठी बहात्तर रिक्त जागा, लोहमार्ग नागपूरसाठी अठरा रिक्त जागा, सोलापूरसाठी नव्वद रिक्त जागा, छत्रपती संभाजीनगर ग्रामीणसाठी सत्तावन्न रिक्त जागा, छत्रपती संभाजीनगर शहरासाठी दीडशे रिक्त जागा, परभणीसाठी सत्त्याण्णव रिक्त जागा, हिंगोलीसाठी चौसष्ट रिक्त जागा, लातूरसाठी सेहेचाळीस रिक्त जागा, नांदेडसाठी एकशे नव्याण्णव रिक्त जागा, अमरावतीसाठी अमरावती ग्रामीणसाठी दोनशे चौदा रिक्त जागा, अकोलासाठी एकशे एकसष्ट रिक्त जागा, बुलढाणासाठी एकशे बासष्ट बासष्ट रिक्त जागा, यव यवतमाळसाठी एकशे एकसष्ट रिक्त जागा, नागपूर ग्रामीणसाठी दोनशे बहात्तर रिक्त जागा, वर्धासाठी एकशे चौतीस रिक्त जागा, गडचिरोलीसाठी सातशे चौवेचाळीस रिक्त जागा, चंद्रपूरसाठी दोनशे पंधरा रिक्त जागा, भंडारासाठी पाच एकोणा एकोणसाठ रिक्त जागा, गोंदियासाठी एकोणसत्तर रिक्त जागा, लोहमार्ग पुणेसाठी चोपन्न रिक्त जागा, पालघरसाठी एकशे पासष्ट रिक्त जागा, बीडसाठी एकशे चौऱ्याहत्तर, धाराशिवसाठी एकशे अठ्ठेचाळीस, जळगावसाठी एकशे एकाहत्तर, जालन्यासाठी एकशे छप्पन, सांगलीसाठी एकोणसाठ रिक्त जागा आहेत. अशा टोटल एकूण तेरा हजार सातशे प्लस रिक्त जागा आहेत. त्याच्यामध्येच पोलीस शिपाई एस आर पी एफसाठी Pune S R P F एकसाठी त्र्याहत्तर रिक्त जागा, Pune S R P F दोनसाठी एकशे वीस रिक्त जागा, Nagpur S R P F चारसाठी बावन्न रिक्त जागा, Daund S R P F पाचसाठी एकशे चार रिक्त जागा, Dhule S R P F सहासाठी एकाहत्तर रिक्त जागा, Daund S R P F सातसाठी एकशे पासष्ट रिक्त जागा, Gadchiroli S R P F तेरासाठी पंच्याऐंशी रिक्त जागा, Gondia S R P F पंधरासाठी एकशे एकाहत्तर रिक्त जागा, Kolhapur S R P F सोळासाठी एकतीस रिक्त जागा, Chandrapur S R P F सतरासाठी दोनशे चौवेचाळीस रिक्त जागा, Katol Nagpur S R P F अठरासाठी एकशे एकोणसाठ रिक्त जागा, Varangaon S R P F ट्वेंटीसाठी दोनशे एक्क्याण्णव रिक्त जागा, एकूण पंधरा हजार प्लस रिक्त जागा, तसेच एक हजार पाचशे प्लस आणि ग्रँड टोटल पंधरा हजार तीनशे प्लस रिक्त जागा आहेत. शैक्षणिक पात्रता ही बघूया. पोलीस शिपाई, पोलीस शिपाई वाहन चालक, पोलीस शिपाई एस आर पी एफ आणि कारागृह शिपाईसाठी एक ही शैक्षणिक पात्रता बारावी उत्तीर्ण असणे गरजेचं आहे आणि पोलीस बँड्समनसाठी इयत्ता दहावी उत्तीर्ण गरजेचं आहे. शारीरिक पात्रता पाहू. उंची आणि छाती पुरुषासाठी उंची आहे एकशे पासष्ट सेमीपेक्षा कमी नसावी, महिलाकरिता एकशे पंचावन्न सेमीपेक्षा कमी नसावी. छाती पुरुषाकरिता न फुगवता एकोणऐंशी सेमीपेक्षा कमी नसावी, महिलाकरता गरज नाही. शारीरिक परीक्षा तुमची धावणी सोळाशे मीटरसाठी पुरुषाकरिता, महिलाकरिता आठशे मीटरसाठी आणि गुण तुम्हाला वीस गुण भेटतील. धावणी लहान याच्यामध्ये शंभर मीटरची साठी पुरुषाकरिता शंभर मीटर, महि महिलाकरिता पंधरा गुण भेटतील. बॉल थ्रो म्हणजे गोळाफेकसाठी कोणालाही गरज नाही, दोन्हीसाठी असेल मायनस पंधरा गुण भेटतील. वयाची अट तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मागासवर्गीय प्रवर्गासाठी पाच वर्षासाठी सूट आहे वयामध्ये. पोलीस शिपाई, बँड्समन आणि कारागृह शिपाईसाठी अठरा ते अठ्ठावीस व वर्ष गरजेचं आहे. पोलीस शिपाई वाहन चालकसाठी एकोणीस ते अठ्ठावीस वर्षाच्या आत तुमचे वय असणं गरजेचं आहे. पोलीस शिपाई एस आर पी एफसाठी अठरा ते पंचवीस वर्ष असणे गरजेचं आहे. नोकरीचे ठिकाण संपूर्ण महाराष्ट्र आहे आणि फी तुम्हाला जनरलसाठी चारशे पन्नास तर मागासवर्गीय प्रवर्गाकरिता तीनशे पन्नास रुपये फी घेतली जाणार आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आहे. परीक्षा तुम्हाला नंतर कळविण्यात येईल. तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक, जाहिरातीची लिंक आणि ऑफिशियल वेबसाईटची लिंक दिली जाईल. तेथे जाऊन तुम्ही संपूर्ण माहिती बघू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला चांगला वाटले असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.